एक आदलो आमदार आणि उपमुख्यमंत्री तसंच सध्याचा आमदार यांच्या वक्तव्याचे आज बरीचशी चर्चा झाल्या आणि सगळ्या पेपरांनी त्याची नोंद घेतलेली आहे आता मूळ मुद्द्याचेर योपचे म्हणजे सध्या कालच्या भाषणात त्यांनी एकच सांगले गांजा म्हणजे ड्रग्ज ड्रग्स आमचा सध्याचा आमदार असा तो पहिली पुडयो विकतालो हे त्यांनी प्रसिद्धी केली त्याच्यानंतर त्याने सांगले तो गांजा विकता त्याची हिस्ट्री असा इतली हिस्ट्री जर खबर असा जर तू इतलो मेच्युअर्ड एक मणीस कंप्लेन कित्याक करूंक ना ती पोलीस स्टेशनचे मनीस जर अनैतिक जर धंदो करता ती कंप्लेन करणे हें तुझे कर्तव्य आशिल्लें ते तुवें कित्याक करूंक ना म्हणजे तू तुझ्या स्वतःसाठी स्वतःची पोळी साठी सत्तावीस सगळीं भाशणां करता काय कितें तुमक हेडण्याचा हो जागोच दिसता पेडण्याच्या वतीनं तुमका जर हे गांजा प्रकरण जर असा तुम्ही तुमच्या मडगाव उल आमदारा काय आपल्या हातून हेतूर कलंगूट आमच्या पेडणेकरांचे आमच्या फेमिली ह्या त्याच्या कालच्या दोघांच्या हांव निषेध करता अशी गोष्ट घडूंक जायना आणि ह्या हातुरही हांव सांगू सोदता स्पेशली सीएम हे फावटी जे हे असे उलयतात जे गांजा गांजाच्या विरोधात असे उलयतात एकटोच आमदार सांगता सांगतात चेड्याचेडो त्याचा हॉटेलांनी विकता ड्रग्स म्हणून हा सांगता हिस्ट्री तशी असा सांग हे पक्ष पक्षाप्रमाणे हे योग्य असा का सो हेचे दखल घेवपाची गरज असा स्पेशली आणि ह्यांना जर हे दोघांच्या विरोधात खरे म्हणजे एक एफ आय आर करण्याची गरज असा आणि ही चौकशी करची आणि खरे किती असं ते दाखवून देऊचे आम्ही बाबू येता म्हणून भियना बाबूक भय झाला सत्तावीसांना कशी आपली जागा मिळवण्याची हे वाईट दिसता तू बरे जर बरे कार्य केले आणि नसत्या गोष्टीकडे जर लक्ष देऊ जाल्यार प्रश्नच ना त्यांनी जरूर येऊचे आम्ही त्याच्या विरोध करणार आणि म्हाका एक सांगा आज खरी परिस्थिती जर बाबू म्हणतात बाबून वीस पंचवीस वर्षा पेडणेकरांसाठी दिली पेडणेकरांनी त्याचा उद्धार केला आज त्या पेन्शन मिळत अस पेडणेकरांसाठी किती त्या आमदार आणि आमदार हेच्याणी जी एकमेकाची धुणी वयर काढल्या ही कदाचित बरोबरच असतली त्यांच्याणी आपला एकमेकांचा सॅड बिझनेस काय तो दाखवून दिलो ड्रग्स पुडयो गांजा काहीतरी ते दाखवून दिलो माझी विनंती असा तुम्ही पेडण्या तरी विषय हाडू नका आपापल्या गावांनी काहीतरी एकमेकाची ती धूणी वयर काढा आज तुमचे तुम्ही दाखवून दिला आमचं साईड बिझनेस काय तो का हतूर अख्ख्या गोया आमकां आज पेडणेकरांची ही खरी लज झाली असा आज ड्रग्स पुडयो काय गांजा ह्याच माणसांक जर आज पर्यंत आम्ही निवडून देतो मग आम्ही त्या ड्रग्साक खाली बळी पडतो हे जाहीर आज दिसा दिला गांजा बाबूक इतक्या विचारपास हा की त्यांनी आता प्रवीणात ड्रग्स पुढे विकता म्हणून आज तो आपण परत त्यांनी उल्लेख केला आपण परत हा येतल म्हणा मान्य हा येतो पण ते प्रविणाकडले पुढे घर तू हिकतय की का फुडल्या पाच सत्तावीसांत हे विकूक झालं तू ये संघात पासष्ट वर्षा एक सुद्धा आमचा एक उमेदवार आम्ही निवडून देऊ ना निवण हे खरे म्हटल्या आमचे दुर्दैव असा पेडणेकरांचे कसे असा इले करतो की आमचं स्थानिक उमेदवार कोणतरी आम्ही निवड झाडपाक जाऊ जेणेकरून तो खयच्याही पक्षाचो असो काँग्रेस असो बीजेपी असो खयच्याही पक्षाचो असो त्याला आम्ही स्थानिकातच निवडून हाडचो अशी हा विनंती करता आणि तुमचा सोपयता